नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे मस्त अशी श्रावण स्पेशलची तिसरी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे कुरकुरीत केळ्याचे काप. हो मंडळी, हे कच्च्या केळ्याचे काप आहेत. खूप अप्रतिम रेसिपी आहे आणि खूप चविष्टही आहे. तर चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण केळे कट करण्याअगोदर आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हात चिकट होणार नाहीत आणि काळेही होणार नाहीत. अशा रीतीने आपण केळ्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. अशा रीतीने निघत नसतील तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता. एक एक करून सर्व केळ्याची सालं मी काढलेली आहेत. इथे मी 5 ते 6 केळी घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता, सालं काढल्या काढल्या तुम्ही केळ पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते काळपट होणार नाहीत. आणि स्वच्छ साली काढून झाल्यानंतर आपण 2 ते 3 वेळा त्यांना धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चिकटपणा कमी होईल. धुवून घेतल्यानंतर आपण हव्या त्या आकाराचे, तुम्हाला हव्या त्या आकाराचे मी अशा पद्धतीने गोल गोल केले आहेत. मुलांना खूप छान असे बघूनच खावेसे वाटतात, म्हणून अशा गोल मी काप केलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही लांबसरसुद्धा करू शकता. छान असे सर्व मी काप करून घेतले आहेत. काप केल्या केल्याच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद हे इमिडिएटली लगेच लावायचं आहे, जेणेकरून केळ्याचे काप काळे होणार नाहीत. नंतर तुम्ही मसाले लावले तरीसुद्धा काही हरकत नाही. सोबतच अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे आणि नॉनव्हेजसारखी चव येण्यासाठी इथे मी चिकन फ्रायचा मसाला घातलेला आहे 1 चमचा. सोबतच 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, जे कोणतं तुम्ही खात असाल ते घालायचं आहे. अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि 2 चमचे इथे मी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. कोथिंबीर घालणं महत्त्वाचं आहे, खूप छान अशी चव येते. जर तुम्ही श्रावणात कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही हे स्किपही करू शकता, काही हरकत नाही, चवीमध्ये जास्त असा फरक येणार नाही. छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून अर्धा तास ते मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही तांदळाऐवजी रवासुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता ह्यामध्ये सुद्धा आपण 1 चमचा चिकनचा मसाला घालायचा आहे. मसाले हे व्हेज असतात, सो तुम्ही श्रावणामध्ये खाऊ शकता, काही हरकत नाही. मसाला घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये केळ्याचे काप घालून घ्यायचे आहेत आणि अशा रीतीने सर्व केळ्याच्या कापाला आपण पीठ कोट करून घ्यायचं आहे छानपैकी अशा पद्धतीने. कोट करून झाल्यानंतर इथे मी ऑलरेडी तवा तापण्यासाठी ठेवला होता. तवा तापल्यानंतर आपण त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि एक एक करून केळ्याचे काप यामध्ये सोडायचे आहेत.
एक एक करून माझे सर्व काप यामध्ये सोडून झालेले आहेत. सर्व म्हणता येणार नाहीत, अर्धेच सोडून झालेले आहेत. आता हळूवारपणे अशा रीतीने 4-4 5-5 काप पलटी करून घ्यायचे आहेत आणि आलटी पलटी करत करत कुरकुरीत होईपर्यंत सर्व काप भाजून घ्यायचे आहे. थोडा वेळ लागेल पण मंद आचेवर 8 ते 10 मिनिटात हे काप पूर्णपणे कुरकुरीत होतात. खूप सुंदर असे अप्रतिम लागतात कुरकुरीत झाल्यानंतर. तर मंडळी, तयार आहेत आपले मस्त असे कुरकुरीत कच्च्या केळाचे काप. आहे की नाही मस्त आणि सोपी झटपट रेसिपी? तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून खूप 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 आभारी आहे.